चला, एकदम मिरच्या निवडलेला मसाला, एकदम नंबर 1चा मसाला आपल्याकडे आता 600 रुपये किलो. ज्याला पाहिजे त्याने बघा, एक असा कण सुद्धा देठाचा जाऊ देत नाही, इतका मस्त मिरच्या निसून मसाला बनवायचा. ज्याला ज्याला मसाला पाहिजे त्यानं ऑर्डर करा, ऑर्डर देईन, नाही येऊन न्या. आणि मसाला बनतो बीडमध्ये. तुम्हाला पत्ता सांगू का? नवीन भाजी मंडई बीड, राज हॉटेल गल्ली, बस स्टँडपासून खाली गेले हो, त्या राज हॉटेलच्या गल्लीत खाली खाली काऊट भवन, राधिका मसाला बोर्ड आहे तिथं लावलेला, तिथं जावा तुम्ही. मसाला येसूर सगळं मिळतंय तिथं. नंबर 1चा मसाला. राधिका, राधिका हो, हे राधिका.
सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळू वेळा. गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळू वेळा. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. सुध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तिथं आहे ना पाणी बरगी येते देता. जय श्रीकृष्णा, राधे राधे, ओम नमः शिवाय. आज हरतालिकेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळू. माझी चहा कर ना आपल्याला. होय ग, करू शकतेस चहा? बरं कर की बरं वाड्या. का ग तसं म्हाताऱ्या माणसाला चहा प्या वाटत असतो, हाय का नाही? चहा प्या वाटतोय, आयता द्यावा वाटतोय कोणीतरी. आणि म्हातार माणूस हायव कोपऱ्याची धन, हायव कोपऱ्याची धन, बसवा गेटला राखण.
कुत्र येईन म्हणून. असं म्हातार माणूस हैव कोपऱ्याची धन आणि तुमच्या वाड्याची राखण, तुमच्या वाड्याची राखण. एवढं समजू नका म्हाताऱ्या माणसाला कमी. वाड्याची शान आहे म्हातारा माणूस आणि राखण आहे परत. असं नको हसू गोरे म्हातारपण लाव, असं तुझं तरुणपण नाही जायाचं जलमला. हैव म्हातार माणूस हैव कोपऱ्याची धन. असं एका माग एक निघाले तर बाप लेक.